एखादी भाजी ना मंडळी आपण कितीही प्रेमाने निगुतीने केली तरी घरातली काही मंडळी नुसतं भाजीचं नाव ऐकूनच नाक मुरडून मागे पळतात. पण आज आपण अशी जबरदस्त रेसिपी करतोय, न खाणारे सुद्धा परत परत मागून बोट चाखत ताट चाटून पुसून जेवण करतील. नवऱ्याचा ऑफिसचा डबा असो, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणाला तुम्ही नक्कीच करू शकतात. इथे एका कढईमध्ये एक वाटीभर शेंगदाणे घेतले. लो मीडियम फ्लेमवर हे शेंगदाणे छान साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे. या रेसिपीमध्ये शेंगदाणे व्यवस्थित खमंग भाजले जाणं खूप गरजेचं आहे. तर इथे मी छान असे हे शेंगदाणे भाजून घेतले. एका ताटात काढून संपूर्ण गार करते आणि जमेल तितके साल काढून घेते. शेंगदाणे गार झाल्यानंतर जमेल तितके साल काढून घेतले. मिक्सर जारमध्ये हे भाजलेले शेंगदाणे काढायचे आणि शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा. खूप बारीक चिकट कूटसुद्धा करायचा नाही. तयार झालेला शेंगदाण्याचा संपूर्ण कूट एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. इथे मी हा संपूर्ण कूट काढून घेणार आहे. तुम्हाला पुढे अंदाज येईलच की किती कुटाची गरज आहे. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करू शकतात. यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि सारणापुरतं थोडंसंच मीठ घालायचं आहे. मीठ आणि लाल तिखट इथे आपण दोन टप्प्यांमध्ये वापरणार आहोत, तर तुमच्या अंदाजाने तुम्ही इथे घालू शकतात. आता शेंगदाण्याच्या कुटामध्ये हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचे. छान असं मिसळून घेतलं. हे खूप कोरडं कोरडं आहे, याला व्यवस्थित बाइंडिंग यावं म्हणून चमचा चमचाभर साधं पाणी घालून याला आपल्याला थोडंसं ओलवून घ्यायचं आहे. इथे आपण हे सारण तयार करून घेतोय. या रेसिपीमध्ये आपल्याला ना कुठला कांदा टोमॅटो वापरायचा आहे ना कोणतेही जास्तीचे मसाले वापरायचे, तरीही अप्रतिम चवीची तयार होते. थोडं थोडं पाणी घालून छान ओलवून घेतलं. खूप सैल वगैरे करायचं नाही. मस्त हे सारण तयार झालं. जरा वेळ हे सारण आपण बाजूला ठेवू आणि पुढची तयारी करू. इथे मी अर्धा किलो gilke घेतलेले आहे. gilke स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतले. आता गिलक्याचा टोकाचा आणि देठाचा भाग कापून टाकायचा आणि एका गिलक्याचे तीन भाग करून घेते. gilke लहान असेल तर एकाचे दोन भाग करून घ्या आणि मोठे असेल तर एकाचे तीन भाग करून घ्या. साधारण बोटभर लांबीचे हे करून घ्यायचे. गिलक्याचे तीन भाग करून घेतले. मधोमध आता चीर द्यायची आहे, कट द्यायचा आहे. असा कट द्यायचा की खालून गिलकं जोडलेलं राहायला हवं, फक्त आपल्याला मध्ये सारण भरता येईल इतकं आपल्याला कट द्यायचा आहे. आता gilke निवडताना एकसारखे निवडायचे, अगदीच खूप बारीक नको आणि जाड गिलकेसुद्धा घ्यायचे नाही. खूप बारीक असेल तर तुम्हाला व्यवस्थित सारण भरता येणार नाही आणि खूप जाड गिलकेना चवीला चांगले लागत नाही, त्याला खूप पाणी सुटतं. म्हणून मी पहा कसे मध्यम घेतले, दोन बोट एकमेकांना जोडून कितपत जाडी होईल तसे छान असे एकसारखे gilke घ्यायचे. gilke शक्यतो ताजेच वापरायचे. सगळे gilke असेच चिरून घेते. तर इथे मी अर्धा किलो गिलक्यांचे काप करून मध्ये कट देऊन घेतलाय. आता यामध्ये आपल्याला सारण भरायचंय. हे सारण आपण छान असं ओलवून घेतलंय ना, त्यामुळे आपल्याला सहज व्यवस्थित भरता येतं आणि तयार करताना म्हणजे भाजी तयार होताना गिलक्याच्या बाहेर हे सारण निघत सुद्धा नाही. या पद्धतीने चांगलं दाबून सारण भरायचंय.
अर्धवट गिलक्यालाच कट द्यायचा, म्हणजे सारण भरताना सुद्धा आपण हलकंसं हे ओढलं ना तरी गिलक्याचा तुकडा पडत नाही आणि जास्त ओढताण करायची नाही, नाहीतर गिलक्याचा तुकडा पडू शकतो. आता सगळे gilke मी या पद्धतीने भरून घेणार आहे. अगदी मस्त चमचमीत ही रेसिपी तयार होते. चपाती, भात, भाकरी कशासोबतही खाऊ शकतो. यासोबत वेगळी अशी डाळ, आमटी वगैरे करण्याची सुद्धा गरज पडत नाही. नवऱ्याच्या ऑफिसच्या डब्याला देण्यासाठी अगदी उत्तम आहे. सकाळच्या घाईत करायची असेल तर काय पूर्वतयारी करायची मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आधी हे gilke भरून घेते. तर इथे पहा मंडळी, सगळे gilke मी भरून घेतलेले आहे. तुम्ही याला काय म्हणतात, गिलकेच म्हणतात की घोसावळे म्हणतात, काही जण शिरोळे सुद्धा म्हणतात. मला कमेंट करून जरूर कळवा. भाजीला फोडणी करण्यासाठी दोन चमचे तेल गरम केलं, जास्त तेल घेण्याचीही गरज नाहीये. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मस्त फुलू लागले की सोबत हिंगसुद्धा घालायचा. हिंगाचा स्वाद आणि सुगंध यामध्ये खूप मस्त लागतो. छान असा हिंग फुलला, दहा पंधरा लसणीच्या पाकळ्या मी ठेचून घेतलाय. हा ठेचलेला लसूण यामध्ये घालायचा. आपण कांदा, टोमॅटो, मसाले वगैरे वापरत नाहीये म्हणून थोडासा लसूण एक्स्ट्रा घालायचा, त्याने चव खूप मस्त लागते. लसूण आता छान तांबूस होईपर्यंत मंद आचेवर परतून घ्यायचा. लसूण परतत असताना कढीपत्तासुद्धा आवर्जून घाला. या भाजीमध्ये कढीपत्त्याचा सुगंधसुद्धा खूप छान वाटतो. इथे पाहू शकतात लसूण मस्त तांबूस रंगावर परतून घेतलाय. करपू देऊ नका, गॅस कमी करायचा. आपण गिलक्यांमध्ये सारण भरलं आणि साधारण तीन चार चमचे इतकं सारण मी उरवलेलं आहे, ते सारण यामध्ये घालायचं. तुम्ही त्याच अंदाजाने सारण तयार करा की गिलक्यांमध्ये भरून फोडणीसाठी थोडंसं सारण उरायला हवं. हे सारण घालून व्यवस्थित एकजीव करून मंद आचेवर मिनिटभर परतून घ्यायचं, म्हणजे याचा खमंगपणा अजून छान वाढला जातो. तर इथे मी ही कढई ना the Indus व्हॅलीची वापरली आहे. Tri-ply Stainless स्टीलची कढई आहे, रोजच्या वापरासाठी खूप मस्त आहे. तुम्हाला घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. स्क्रीनवर माझा कुपन कोड दिसतोय आरती ट्वेंटी फोर, तो वापरला तर एक्स्ट्रा बारा टक्के डिस्काउंट मिळेल. सारण मिनिटभर परतला आता यामध्ये मी परत अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा धणेपूड घातलेली आहे. आता धनेपूड आणि लाल तिखट घातल्यानंतर परत एकदा मिसळून घ्यायचं आणि हे खूप कोरडं वाटतंय, व्यवस्थित परतलं जाणार नाही म्हणून पाव वाटी यामध्ये साधं पाणी घालायचं. पाणी घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि झाकण ठेवून दोन मिनटं मंद आचेवर हा मसाला परतून घ्यायचा, म्हणजे छान तेल सुटेल. इथे दोन मिनटं हा मसाला मी मस्त परतून घेतला. काय छान रंग आलेला आहे आणि तेल मस्त सुटलंय. जास्त तेल घालायचं नाही कारण आपण इथे शेंगदाणे वापरलेले आहे. आता तयार झालेल्या मसाल्यामध्ये भरून घेतलेले हे gilke घालायचे आणि gilke घालून इथे व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहे. या गिलक्यांना आपल्याला मोठ्या आचेवर एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. लगेच मीठ पाणी वगैरे घालण्याची घाई करायची नाही. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये मस्त चमचमीत ही रेसिपी तयार होते.
छान मिसळून घेतलेलं आहे. आता मिनिटभर हे gilke मोठ्या आचेवर व्यवस्थित परतून घेते, म्हणजे गिलक्यांना छान चटका लागला जातो आणि gilke व्यवस्थित एकसारखे शिजले जातात. आपण जे सारण भरलंय ना ते थोडंसं ओलवून दाबून भरलंय, त्यामुळे सारणसुद्धा बाहेर येत नाही. आता गॅस कमी करायचा, यावर झाकण ठेवून मंद आचेवर पाच मिनिटं वाफ काढायची, म्हणजे गिलक्यांच्या आतपर्यंत मीठ मिरचीचे फ्लेवर्स छान मुरले जातात. तोपर्यंत इथे भाजीमध्ये घालण्यासाठी कोथिंबीर चिरून घेते. नवऱ्याच्या सकाळच्या डब्यासाठी करायचं असेल ना तर रात्री सारण करून फ्रीजमध्ये ठेवायचं, सकाळी फक्त काय gilke चिरले, सारण भरलं आणि फोडणीला घातले, अगदी पंधरा मिनिटात भाजी तयार होते. पाच मिनिटं वाफ काढली, gilke इथे वीस तीस टक्के शिजलेले आहे. इथे आपल्याला लफतफीत भाजी करायची आहे, तर अर्धा ग्लास मी कोमट पाणी यामध्ये घालते. खूप जास्त पाणीही घालू नका. पुढच्या एक पाच सात मिनिटात हे gilke व्यवस्थित शिजले जातात आणि खूप पातळ ही भाजी करण्याची गरज नाही आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं. मीठ आपण सारण तयार करतानाही घातलंय, अगदी त्याच अंदाजाने घाला, जास्त मीठ घालू नका. मिसळून घेतलं. आता मध्ये चमचा आडवा ठेवायचा आणि अर्धवट झाकण ठेवून मंद आचेवरती gilke छान शिजेपर्यंत भाजी शिजवून घ्यायची. साधारण सात ते आठ मिनिटं लागतील. इथे संपूर्ण भाजी शिजून तयार झाली आहे. घरभर मस्त असा सुगंध पसरलेला आहे. भरलेल्या गिलक्याची चमचमीत अशी भाजी तयार झाली आहे. माझ्या नवऱ्याला मुळात gilke फार आवडतात आणि ही भाजी त्यांना इतकी आवडली, दुपारच्या जेवणात तर त्यांनी खाल्लीच, पण रात्रीच्या जेवणात सुद्धा त्यांनी हीच भरलेल्या गिलक्याची भाजी खाल्ली. याच पद्धतीने भरलेल्या दोडक्याची सुद्धा वेगळ्या पद्धतीची चमचमीत भाजीची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, नक्की पहा. रोजच्या जेवणाच्या वेगवेगळ्या थाळी, वेगवेगळ्या भाज्यांच्या रेसिपींची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यासुद्धा नक्की पहा. आजची ही भरलेल्या गिलक्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. आजची रेसिपी आवडली असेल तर कृपया लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.